बोला, काय वाटतंय?
चव बदलली औषध घेतल्यापासून.
आणि कशी लागते चव?
तुरट एकदम.
तुरट लागू राहिली.
पहिले जे आपल्याला लागायची ना ती नाही लागत, तुरट लागते.
आणि जी अं, पुडी खाल्ल्यानंतर जो किक बसायची ती बसत नाही.
ती नाही बसत, बसले नाही ती.
मग अं, हे औषध घेतलं तर तुम्हाला वाटतंय का तुमची पुडी सुटेल असं?
मला गॅरंटी सुटल बुवा माझी पुडी.
कारण आता टेस्ट जी अजून तुम्हाला मातीसारखी लागायची, टेस्ट मातीसारखी लागेल, बरोबर? आणि हे जर तुम्ही रेग्युलर घेतलं तर तुमचं महिन्याभरात पुडी सुटेल. आणि रेग्युलर तीन महिने जर घेतलं तर हे दारू, सिगरेट, बिडी, तंबाखू, बरोबर, हे पूर्ण तुमचं पूर्णतः सुटून जाईल. आपल्या श- डोक्यात जो डोपामाइन नावाचा पदार्थ असतो, हे खाल्ल्यामुळे त्याला मजा येते, दारू पिल्यामुळे त्याला मजा येते. मग आपलं प्रॉडक्ट काय करतं की त्याला ती मजा वाटूच देत नाही, लिव्हर स्ट्रॉंग करतं. आणि डॉक्टर राजेंद्र पाटील सर म्हणतात हे जर तीन महिने घेतलं तर तुमची दारू, गुटखा, सिगरेट, बिडी, तंबाखू सर्व जाईल. आत्तापर्यंत साडेचार लाख लोकांची दारू महाराष्ट्रात सुटली. त्याच्यासाठी डॉक्टर साहेबांना या सव्वीस जानेवारीला पद्मश्री पुरस्कार राष्ट्रपती भवनात मिळतोय. आणि हे पुण्याचं काम आज आपण मालेगाव येथून Girna Health Care फाउंडेशनच्या माध्यमातून हिरे सर झाले, अं, बालेकर झाले, डॉक्टर गरुड झाले, दीपक डांगरे सर झाले, अजून जे काही लीडर लोकांचे नाव घेतले अं, राहिले असतील ते सर्व लीडर लोक आज आमच्याबरोबर आहेत. हे सर्व पुण्याचं काम आम्ही ह्या एक जानेवारीपासून सुरू केलं आहे. Girna Health Care हे मोठ्या प्रमाणात दा व्यसनमुक्ती करेल आणि पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण भारतात व्यसनमुक्ती करू असा आम्ही निर्धार पक्का केला आहे.